नमस्कार मित्रांनो, साधी माणसं याच्या भागामध्ये आपण पाहत असतो, इकडे रियाच्या बाबांना भेटायला कोणतरी व्यक्ती आलेला असतो आणि तो त्याच्या कामाचे पैसे मागत असताना रियाचे वडील बोलत असतात, तुम्ही गरीब लोक कसे आहेत मला चांगलं माहीत आहे असं म्हणत असतात. इकडे मीरा आणि सत्या दोघेही आलेले असतात रियाच्या वडिलांना भेटायला आणि त्यांना त्या व्यक्तीला तसं बोललेलं पाहून खूप वाईट वाटत असतं. इकडे रियाचे वडील मात्र त्याला गरीब बोलून हिनवत असतात आणि बोलत असतात, हे चल देत नाही पैसे, काय करतोस? तर यावरती तो व्यक्ती बोलत असतो, मी माझ्या कामाचे पैसे मागायला आलेलो आहे, मी काय तुमच्याकडचे पैसे मागायला आलेलो नाही, समजलं का? आणि हे मला असं अजिबात बोलायचं नाही, तुम्हाला पण एक मुलगी आहे हे लक्षात ठेवा, असं तो रागाने बोललेला असतो. कारण की तो म्हणत असतो, तुम्ही दरवेळेस असं करता, असं माझ्याशी बोलू शकत नाही तुम्ही, प्रत्येक वेळी तुम्ही मला गरीब म्हणून हिनवता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला एक मुलगी आहे आणि असं एखाद्याचा अपमान करू नये, असं तो व्यक्ती म्हणत असतो. आणि आपण पाहायला गेलो तर तो व्यक्ती खूप त्या रियाच्या वडिलांना ते चिडलेला असतो, कारण की तो त्याच्या काहीतरी कामाचे पैसे मागायला आलेला असताना रियाचे वडील मात्र त्याला बाहेरचा रस्ता दाखवतात आणि निघ म्हणून सांगतात, इथे काही तुझी गरज नाही थांबायची, चल चालता हो असे म्हणतात आणि त्याच्या हाताला धरून अक्षरशः त्याला घरातून बाहेर काढतात. त्यामुळे तो व्यक्ती जास्त चिडलेला असतो, कारण की त्याचे कामाचे पैसे मागायला आलेले असतं सुद्धा रियाच्या वडिलांनी असं वागलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे सत्या बोलत असतो की गरीब लोकांची हाय घेऊ नकोस, तुला ती परवडणार सुद्धा नाही, कारण की गरिबाशी वागतोस कसं ते तुला समजते का, असं ते बोललेलं असतं. तर त्यावरती रियाचे वडील बोलतात, तुमचं काय काम आहे ते सांगा, कशाला आलायस इथे? यावरती आता इकडे मीरा बोलते, सत्याला थांबवते, बोलते आम्ही तुमची माफी मागायला आलो आहे, जो काही विषय झाला आहे तो इथेच थांबवा आणि माफ करा आम्हाला, असं म्हणतात. असं म्हणल्यानंतर इकडे सत्याने ज्या दिवशी आपल्या रवीसमोर नाटक केलं होतं माफी मागायचं हे त्याला आठवलं होतं आणि त्यावेळी सत्यानं काय केलं होतं की रवीसमोर आले म्हणूनच हात जोडले होते आणि बोलला होता आम्हाला माफ करा. पण त्यावरती तो सत्याला ओरडलेल्या रवीनं पाहिलं होतं आणि रवी त्या दिवशी घर सोडून गेला होता. असं त्याला आठवल्यानंतर इकडे रियाचे बाबा म्हणतात का, कशाला आलायस माफी मागायला, रवी तर आलाय ना आता, मग तुला कशाला पाहिजे आणि माझी मुलगी माझ्याजवळच असून दे असं म्हणतो, मी आता काही तुमच्या ह्या नाटकाला भुलणार नाही असं रियाचे वडील म्हणत असतात. तर यावरती इकडे सत्या बोलतोय, शांत बसतोस का, काय बोलतोय काय म्हणायला ते तर नीट ऐकून घे की तू, आणि तू काय मला सांगतोस, तू कोण आहेस त्या दोघांना वेगळं करणारा, असं म्हणल्यानंतर इकडे मीरा त्यांना थांबवते. मीरा बोलते, हे बघा रवी भाऊजी जर तिकडं आले असतील तर ते काही घरी आलेले नाहीत आणि रियाशिवाय ते अधुरे आहेत, ते काही घरी येणार नाहीत, तुम्ही त्या दोघांना वेगळं करू नका. असं म्हणल्यानंतर हा बोलत असतो, तुम्ही दोघं कोण मला सांगणार, कसं आहे माहिती आहे का, रवी एक ठीक आहे पण तुमच्या घरातले बाकीचे सगळे एकदम डिस्कस्टिंग असं म्हणतो. तेवढ्यातच काय होतं, तिथून ना रिया जाताना दिसते मीराला आणि मीरा लगेच रियाला हाक मारते. मीराला पाहून रिया थोडीशी भावूक झालेली असते आणि तिच्याकडे बोलायला येणारच असते. तेवढ्यातच मात्र तिचे वडील मात्र त्या दोघांच्याबद्दल काहीही सांगायला सुरुवात करतात.
बघितलंस का रिया, हे माझा दोघं अजून परत अपमान करायला लागले, बघ कसे बोलायला लागले माझ्याशी, असे बोलतात. असं बोलल्यानंतर मात्र रिया म्हणते, डॅडा हा सत्या दादा आहे, हा काहीही करू शकतो, त्यात काही विश्वास ठेवण्यासारखं कुठली गोष्ट आहे का सांगा बघू, असं म्हणत असते. तर यावरती तिचा डॅडा म्हणतो, पाहिलंस का तू रवी तुला कसं सोडून गेला इथे ठेवून, असं तिला फुलवायचा प्रयत्न करतो. तर रिया बोलते, हो बरोबर आहे, रवी मला इथेच ठेवून गेला ना, त्याला जर माझी गरज नसेल तर मलाही त्याची गरज नाही, असं रिया बोलते. असं रिया बोलल्यानंतर मीरा मात्र तिला म्हणत असते, अगं रिया काय बोलतेस तू. मात्र ते काय झालं होतं, रियाच्या वडिलांनी मात्र तिला तिथं इमोशनल ब्लॅकमेल केलं असतं आणि तिला दाखवून दिलेलं असतं की रवी तुला सोडून त्या घरी गेला आहे आणि तू इथे एकटीच पडली आहेस. असं बोलल्यानंतर मात्र रिया बोलत असते, त्याला जर माझी गरज नसेल तर मला पण नाही त्याची गरज, तोही राहू शकतो वेगळा, मीही राहू शकते इथे. असं बोलल्यानंतर मात्र तिथून रागाने निघून जाते आणि मीरा तिच्याकडे पाहत राहिलेली असते. मीरा तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते पण ती ऐकून घ्यायला तयार नसते आणि तिथे 2 मिनटंही थांबत नाही, डायरेक्ट तसं बोलून आतमध्ये जाते. आणि शेवटी रियाचे वडील वाटेमध्ये उभे असल्यामुळे इकडे मीराला काही तिकडे आतमध्ये जाता येत नव्हतं. हे सगळं पाहून सत्याला खूप राग आलेला. सत्या त्याच्या रागाने बघत होता, कारण की रियाचे वडील कसे नाटक करत आहेत रियासमोर हे त्याच्या लक्षात आलं होतं. आणि जेव्हा रिया तिथून गेली तेव्हा मात्र हा एकदम खुश झाला, पाहिलंच कसं तिने माझं ऐकलं, अशा ॲटिट्यूडमध्ये तो पाहत असतो. ते पाहून मात्र सत्या बोलत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, 31 डिसेंबर आम्ही सगळे एकत्र साजरा करणार, हा माझा शब्द आहे, सत्याचा शब्द आहे, समजलं का धुमकेतू, चल मी तुला सांगतो, याला सांगतो काय बघ, 31 डिसेंबर आम्ही सगळी फॅमिली एकत्र साजरा करणार आणि तू वाटच बघ त्या गोष्टीची, असं बघत म्हणतो आणि सत्या तिथून जातो. पण हा मात्र त्यांच्याकडे रागाने बघत असतो, कारण की त्याला माहीत असतं की काही जर झालं तर मी रियाला पाठवून देणारच नाही आणि हा कुठला 31 डिसेंबर एकत्र साजरा करतोय. पण चॅलेंज दिला आहे सत्यानं एमडीला की 31 डिसेंबर आम्ही सगळी फॅमिली एकत्र साजरा करणार. इकडे सत्याचे बाबांना रवीला फोन करत असतात, म्हणत असतात कुठं गेला ह्यो रव्या, कधीपासून फोन लावते, फोन लागत नाही त्याचा. तेवढ्यातच तिथे येतो पंकज. पंकज तिथं आल्यानंतर म्हणतो, बाबा मला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि सत्याही तिथं आलेला असतो. त्यानंतर तर मम्मा मम्मा करून हाक मारायला लागलेस, मम्मा बाहेर आहे, मला तुमच्या दोघांशी महत्त्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत असतो. असं म्हणल्यानंतर इकडे सत्या बोलत असतो, काय रे बबडे, काय बोलायचं आहे रे महत्त्वाचं, काय चाललंय तरी काय, असं म्हणतो. निरोपा तिथं येते. निरोपा तिथं आल्यानंतर बबड्या म्हणायला लागतो की मम्मा मला आता बस झालं, मला आता मी इंटरव्ह्यू देऊन देऊन थकलो आहे बरं का, आता मला ना जॉब पाहिजे, आता मी कुठलेही इंटरव्ह्यू देणार नाही आणि आता मी जॉब केला तर कॅनडातच करणार, असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर त्याचे वडील म्हणतात, असं का करतोयस, अरे जॉब इथे बघ ना तू, तसं का कर म्हणायला लागलेस. तर त्यावरती पंकज म्हणतो, माझ्या कॅलिबरचे हे जॉब नाही आहेत, मला आता इथं जॉब करायचं नाही आहे, असं म्हणत असतो.
असं म्हणल्यानंतर सत्या म्हणतो, अरे मग जॉबच कशाला पाहिजे ना, एखादं काय तर छोटंसं दुकान टाक, उद्योग कर काहीतरी, त्याला कॅनडात जायला कशाला गरज आहे. असं म्हणल्यानंतर यावरती पंकज बोलतो, ए मी तुला विचारले का, तू मला सांगू नको, तू करू शकतोस का माझ्यासारखा जॉब, त्यामुळे तू शांत बस, तू इथून गेलास तरी चालेल, मला महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तसं मी मम्मा आणि डॅडाबरोबर बोलतोय, तू मध्ये बोलू नको. असं म्हणल्यानंतर इकडे सत्या बोलत असतो, हो का, याचा अर्थ काय तर महत्त्वाचं चाललं आहे, मी इथंच बसून राहणार असं म्हणतो आणि खुर्चीत बसतो. यावरती सत्याचे बाबा पाहतच राहिलेले असतात, हा पंकज नवीन काय ड्रामा करतोय, त्याचं टेन्शन सगळ्यांनाच असतं आणि सत्या आपल्या तिथं बसलेला असतो. तेवढ्यातच इकडे पंकज बोलतो, मम्मा हे बघ, मला आता ना कुठेही जॉब करायचं नाही दुसरीकडे, मला आता इंटरव्ह्यू द्यायचंच नाही, मला खूप कंटाळा आला आहे, आता मी खरं तिकडेच जाणार आहे कॅनडा, तिकडं पॅकेज पण चांगलं आहे, मला तिथं जॉब करायचा आहे. मम्मा एक गोष्ट लक्षात ठेव, मला जर तिथं जॉब लागला ना तर आपली सगळी स्वप्न पूर्ण होते. मी काय तू 14 लाख रुपये मला दे, मी 14 लाख डॉलर्स तुला देईन, तुला माहिती आहे का, असं म्हणत असतो. इकडे सत्याचे बाबा पाहत राहायचे, सत्या म्हणत असतो, तो असं बोलल्यानंतर ना होय ए चल ए असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर यावरती पंकज बोलतो, ए तू का मध्ये बोललास? तर सत्या बोलतो, अरे मी मोबाईलमध्ये रील बघतोय, मी तुला कुठं काय म्हणले, तुझं चालून दे चालून दे. इकडे निरूपा फक्त त्याकडे एकटक लावून पाहत असते आणि ह्या हा म्हणतो, माझ्याकडे तर काही पैसे नाहीत. निरूपा बोलते, सत्याचे बाबा म्हणत असतात की हे बघ पंकज, माझ्याकडे तर काही एवढे पैसे नाहीत. आणि निरूपा म्हणते माझ्याकडे पण नाहीत पैसे. असं म्हणल्यानंतर तो बोलतो की मम्मा एक गोष्ट लक्षात ठेव की मग तुला सांगू का, तू मनात आणलंस का नाही तर तू लगेच तू देऊ शकते, तू मनात तरी आणून बघ. असं म्हणतं निरूपा म्हणते आणलं मनात आणि हे बघ नाहीत माझ्याकडे पैसे, नाही मी देणार असं म्हणत असते. यावेळी ते सत्याचे बाबा विचार करत असतात, हा कसा आईला गुंडाळायला लागले काय माहिती. त्यावर ते इकडे ह्या म्हणतो, ए मम्मा तुला सांगू का, तू मनात आणलंस ना तू काही करू शकतेस, तुला माहिती आहे का, एक गोष्ट तुला सांगू का, ह्या घराच्या बदलीनं आपल्याला कोणी 14 लाख देईल. असं म्हटल्यानंतर मात्र सगळे पंकजकडे पाहत राहिलेले असतात, म्हणजे ह्याच्या डोक्यात तरी कसं आलं आपलं घर घाण ठेवून हे सगळं करायचं. मग यावरती मात्र निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, ही माझ्या वडिलांची शेवटची निशाणी आहे आणि अजिबात मला ह्या घराबद्दल तू काही म्हणायचं नाहीस आणि विचारायचं नाहीस. त्यामुळे हे सगळ्यांना वाटत असं बरं झालं निरूपानं कधी नव्हे तर स्टँड घेतला आणि बोलली तर, त्यामुळे मीराही डोळे मोठे करून बघत असते आणि सत्या इकडे हसायला लागले. सत्या म्हणतो काय बघ हे तुला सांगू का, हा काय बोलला होता आठवते का तुम्हाला, बाचं पैसे घेतलं तेव्हा पण बोलला होता असंच की मी तुझं पैसे मागं आणून देईन, काय केलं दिलं, आणि ह्या घराच्या बदली तू निघालायस आणि परत आम्ही काय करायचं, आम्ही रस्त्यावर राहायचं. निरूपा हे सगळं पाहत असते. तर यावरती इकडे पंकज बोलतो, ए काय रे तुझं मध्ये, हे घर माझं पण आहे समजलं का, त्यामुळे काय करायचं काय नाही हे मीही सांगणार ना, ह्या घरावर माझा पण वाटा आहे असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर सत्या म्हणत असतो, अरे तुला काही नोकरी करायची आहे तर इथं राहून कर की, इथं राहून काय करायचं ते कर, त्याच्यासाठी घर घाण ठेवायची काय गरज आहे. तर हा लगेच गेला मम्माकडे, मम्मा तुला खरंच सांगते, यावेळी फक्त तू मला मदत कर, मी परत कधी म्हणणार नाही, यावेळी फक्त ना तू माझा विचार कर आणि ना मी तुला खूप खूप म्हणजे खूप मोठी स्वप्न पूर्ण सगळी होती स्वप्ने. आणि असं मम्माचा पाय होतो. मम्माचा पाय झाल्यानंतर मात्र निरूपा आता त्याच्यावरती कसलीही पागळलेली नसते.
इकडे मीराही पाहत असते की पंकज कसा आईला गुंडाळायचा प्रयत्न करत आहे, पण तेवढ्यातच निरोपा बोलते, ए बास कर पंकज, तुझी नाटकं बास कर. इकडे सत्याही म्हणतो, ए निरोपा ही लक्ष दे, हे काही बरोबर नाही बरं का, ह्याला नोकरी करायची असेल इथं राहून करून दे की, कशाला 14 लाखसाठी घर ठेवायला सांग घाण पाहिजे सांग बघू. आणि तो जर तो काय करणार, पैसे घेणार आणि जाणार, आणि आपण काय करायचं, रस्त्यावर राहायचं परत, असं म्हणत असतो. असं म्हणल्यानंतर मात्र इकडे निरोपा त्याला ओरडते पंकजला. पंकज म्हणते, पंकज मला ते जमणार नाही, अजिबात नाही, तू ते डोक्यातनं काढून टाक. आणि इकडे आपलं सत्या म्हणत असतो, अरे असं का करतोयस तू, तुझी डिग्री आहेत ना एवढ्या, दाखव की इथे ते का काय उद्योगधंदा करायचा आहे तो कर, तो इथे कुणाला दाखव, इथं नोकरी मिळव, पैसे कमव, त्याच्यासाठी कॅनडात जायची काय गरज आहे. असं म्हटल्यानंतर इकडे सगळे त्याच्याकडेच पाहत राहिलेले असतात. आणि सत्या बोललेला असतो की बाचं पैसे घेऊन गेलास त्यावेळी पण म्हणलास की मी 6 महिन्यामध्ये सगळं पैसे परत देतो, दिलंस का तू पैसे, एक फुटकी कवडी दिली नाहीस पैसे, आणि तुझ्यावरती काय विश्वास ठेवायचा, असं म्हणत असतो सत्या. असं म्हटल्यानंतर मात्र पंकज ना सत्यावरती चिडत असतो. पंकज सत्याला म्हणतो, तू मध्ये बोलू नकोस, तू कशाला मध्ये बोलतोयस, तुला काय करायचं आहे, आणि मला माहिती आहे तू कमवू शकतोस माझे एवढे पैसे, हां हा माझ्यावर जळतोय मम्मा, हा माझ्यावर एवढे कधीच पैसे कमवू शकणार नाही म्हणून असं बोलतोय. तेवढ्यातच तिथे देविका येते. देविका आल्यानंतर विचारते, काय झालंय, सगळी काय एवढी सिरियस आहे, असं म्हणल्यानंतर इकडे इकडे सत्या बोलतो की इकडे ना छानपैकी कॉमेडी चालेल, ये तू पण ये जराशी हसायला कॉमेडी करायला. तर यावरती हा बोलतो पंकज, तिला काय सांगायचं आहे, तिचीच तर आयडिया आहे ना, तिनंच आयडिया दिली नाही की आपण घर गहाण ठेवून पैसे घेऊया म्हणून, जसं तिच्या पार्लरसाठी मम्मानं घर गहाण ठेवलं होतं ना तसंच देविकाचीच आयडिया आहे. असं म्हणल्यानंतर देविका म्हणते, ए माझं काय नाही बरं का, मला असं नव्हतं म्हणायचं, असं काय तर आता त्यावेळी फिरते मी, असं म्हणलं नव्हतं. तर इकडे मीरा पाहतच राहिलेली असते, हा देविका अशी कशी बोलू शकते, देविकानंच सांगितलं हे सगळं. तर यावरती पंकज बोलत असतो, ते सगळं ठीक आहे जाऊन दे, पण मला माहिती आहे मम्मा हे माझ्यासाठी करूच शकते. असं म्हणल्यानंतर मात्र इकडे मम्मा सगळं ह्याचं नीट लक्ष देऊन सगळं शांतपणे ऐकत असते, अजून काय बोललेली नसते. हा डायरेक्ट मम्माकडे जातो, मम्मा मम्मा करशील ना तू मदत, असं म्हणल्यानंतर निरोपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, तुझ्या ह्या डिग्र्या काही लोणचं घालायला ठेवल्यात काय सांग बघू, ह्या डिग्र्या दाखवून इथंच पैसे कमव काय असेल ते, तुला मी हे घर विटून अजिबात पैसे देणार, एक फुटकी कवडी देणार नाही तुला, समजलं का, हे तू घर फुकून टाकशील, अजिबात नाही, तुला जे काय करायचं आहे मिळवायचं आहे तू इथंच करून मिळव, असं म्हणत असते. हे बघितल्यानंतर सत्याला शॉक बसलेला असतो, हे काय आज झालं, ही मग निरोपाच बोलती का काय, कसं काय. आणि यावरती मग पंकज बोलतो, मम्मा अशी का करायला लागलीस तू, तू सत्याची बाजू का घ्यायला लागलीस, असं म्हणल्यानंतर निरूपा काय बोलते माहिती का, निरूपा बोलते सत्या बोलते ती बरोबर बोलतोय.
हे माझ्या वडिलांची शेवटची घराची निशाणी आहे आणि मी ते तुला अजिबात देणार नाही, त्यामुळे तू हे सगळं विसरून जा. असं बोलल्यानंतर निरूपा बोलते, तू काय रे, हां ह्यांच्या वडिलांचे ह्यांचे पैसे घेतले होतेस ना तू, हां एक रुपया तर दिलास का तू पाठीमागं, हां आणि तू आता हे घर मागतोस ठेवायला, कशा तुझ्या डिग्र्यांचं काय करायचं आहे, एक रुपया देतोस का तू घरामध्ये? इकडे सत्याला वाटत असतं, मीराला म्हणतो, मीरा धुमके तू मला एक चिमटा काढ गं, मला विश्वास बसत नाही, ही माझी कशी काही बाजू घेते, एक चिमटा काढ की. असं म्हणल्यानंतर धुमके ती चिमटा काढते. तर यावरती सत्या बोलतो, ए इतकी जोरात काढतात का, जरासं हळू काढायचा ना चिमटा, पण मला विश्वास बसत नाही, निरूपा माझी बाजू घेऊन कशी काय बोलली, काय झाले काय आज तिला, असं म्हणत असतो. त्यानंतर इकडे बाबांना म्हणत असतो, ए बा हे बघ तुझीच बायको आहे का काय बघ, का बदलले बिदलले बायको काय, तर मला आज वेगळीच दिसते बघ निरूपा, असं म्हणत असतो. त्यानंतर इकडे मात्र पंकजला खूप राग येतो, कारण की पंकज म्हणतो, मम्मा तू ते सत्याची बाजू घेऊन काय बोलायला लागलीस गं, सत्याचे शब्द बोलायला लागलीस तू, तुला माझ्यावरती विश्वास नाही का, मी तुला वाटत नाही का मी चांगली नोकरी करावी, जास्त पैसे कमवावे. इकडे सत्याला बाला म्हणत असतो, बा बघ की अरे ही निरूपा काय बदलली का काय. तर यावरती तो बोलतो, सत्याच्या बाबा म्हणतो, भास्कर त्यांना जर तिनं जर ऐकलं तर परत तुझ्यावरती बसल बॉम्ब फुटल, शांत बसतो, असं बोलत असतात. त्यानंतर काय होतं, निरूपा बोलते, मी काय खोटं बोलत नाही, मी जे काही खरं आहे तेच बोलत आहे, त्यामुळे तू हे सोडून दे. यावरती सत्या बोलत असतं, ए पंकज अरे तुला कळतंय का सांग, तू काय करायला पाहिजे, इथं राहायला पाहिजे, आई वडिलांची काळजी घ्यायला पाहिजे, आपल्या आई बाबा की जरासं आता म्हातारं व्हायला लागली, या वयामध्ये तू घरातनं बाहेर त्यांना काढतो आणि त्यांनी राहायचं कुठं सांग बघू, उलट तू इथं राहून पैसे कमवून त्यांची काळजी घ्यायला पाहिजेस का त्यांनाच घराच्या बाहेर काढतोस, असं सत्या म्हणत असतो. असं सत्या म्हणल्यानंतर मात्र निरूपा त्याच्याकडे पाहत राहिलेली असते, कारण की तिला माहीत असतं सत्या जे काय बोलतोय ते बरोबरच बोलतोय ना, शेवटी आपला पंकज चुकत आहे तिच्यामध्ये लक्षामध्ये आले असते. इकडे देविका मात्र सत्याकडे रागाने बघत असते, कारण की तिनं टाकलेला प्लॅन मात्र सत्या कायमच उलटून टाकत असतो आणि आज पण तेच करतोय. निरूपा ते सगळं ऐकते, शांतपणे बोलत असते, हे बघ बरोबर बोलतोय ना सत्या, काय चुकीचं बोलला, कारण की ते पंकज बोलले असतं सत्याला, ए तू शांत बस, तू मध्ये बोलू नकोस, तुला काही अधिकार नाही मध्ये बोलायचं, आमचा मी पाहून घेऊ आणि मला विश्वास आहे मम्मा माझं सगळं ऐकेल. असं म्हणाल्यानंतर निरूपा म्हणत असते, काय तो चुकीचं बोलला, बरोबरच बोलला ना तो, तू उलट घरचा मोठा मुलगा आहेस, इथं राहायला पाहिजेस, चार पैसे कमवून आमची काळजी घ्यायला पाहिजेस आणि तूच घर निघालेस घाण ठेवायला, तुला लाज कशी वाटत नाही, अशी म्हणत असते. असं म्हटल्यानंतर सत्याला अजूनही विश्वास बसत नाही. सत्या बाकडे जातो, बा अरे नक्की तुझी बायको आहे का, बघ बघ कशी बोलायला लागले, असं म्हणतो. पंकज म्हणत असतो, मम्मा अशी का करतेस तू, मी खरंच देईन तुला पैसे, सांगितलं ना खरंच मी तुझं तुला पैसे पाठीमागं देईन, असं म्हणत असते. असं म्हटल्यानंतर निरूपा बोलते, असं पाठीमागं त्याला ना ओढत ओढत जाते, पंकज तुला शेवटचं सांगते समजले का, काही जर झालं तर हे घर मी घाण ठेवणार नाही, समजलं का, माझ्या पाठीचा कणा ताट ठेवणार आहे, पण मी हे घर तुला फुकाय देणार नाही, अजिबात परत नावसुद्धा काढायचं नाही घराचं, असं जोरात ओरडून सांगते. पंकजला आश्चर्यच वाटलेलं असतं. पंकजला असं वाटतं मम्माला आज काय झाले, मम्मी अशी का बोलायला लागले.
एवढी चिडून माझ्यावरती कशी काय बोलायला लागले? पण निरोपाने मात्र तिला ठणकावून सांगितलेलं असतं, काही जरी झालं तर तू परत त्या घराचा विषय काढायचा नाही. यावरती मात्र सत्याचे बाबा म्हणत असतात, निरोपा खरंच मानलं मी तुला, आज तू बरोबरच केलं. त्यानंतर इकडे देविका म्हणत असते, अहो आई तो एवढं काय म्हणतोय? यावरती मात्र निरोपा चिडते. निरोपा म्हणते, ए देविका तुला जर वाटतंय ना ले की तू ह्यानं कॅनडा जॉब करायचं तुझ्या बाला पैसे माग, असं म्हणल्यानंतर ती बोलते, अहो मी माझ्या बाबांना कसे मागवते, तर दवाखान्यात आहेत ना. असं म्हणल्यानंतर निरोपा बोलते, दवाखान्यात ना ते बाबा तुझे, ठीक आहे, मग तुझ्या काकांना माग, काका देतील ना पैसे, समजलं का? आणि जर कोणच पैसे देणार नसतील ना तर त्याचं त्याला समजव आणि सांग इथं राहायचं, नोकरी करायचं, मी अजिबात पैसे देणार नाही. आता हे मात्र ऐकून पंकजला धक्काच बसलेला असतो, कारण की त्याला असं वाटत असतो आपण मम्माला पैसे मागितले की मम्मा आपल्याला देईल आणि मम्मा कशी काय डायरेक्ट नकार द्यायला लागली, ह्याचं त्याला आश्चर्य वाटत असतं. इकडे सत्याला मात्र आनंद झालेला आहे, कारण की देविकालाही बरोबर त्याने निरूपाने रस्ता दाखवलेला आहे. आणि निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, काही जर झालं तर मी काही पैसे देणार नाही, तुझ्या बाकडे लय पैसे असले नाही त्यांच्याकडे माग, नसं इथं राहून त्याला नोकरी करायला सांग. आणि असं म्हणल्यानंतर इकडे ते म्हणत असते, काय झालं, कुणाची तू मापं काढायला आलेस? इकडे मीराबद्दल बोलतं आपला पंकज बोलतो, इथे राहून मी काय करू सांगू मम्मा, करू तर काय, कुठनं पैसे कमवू? असं म्हणल्यानंतर निरूपा बोलते, का तिला काय बोलतोयस तू, त्या फुलवालीचं दुकान म्हणतोयस तुला, ती इमानदारीने इथे राहून चार पैसे कमवते तरी घरामध्ये चार पैसे तर देते, तू काय करतोस, एक रुपया देतोस का, काय तुझ्या डिग्र्यांचा उपयोग आहे? असं म्हणल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटतं, ही निरूपा मीराची पण बाजू काय कशी घ्यायला लागली. असं म्हणल्यानंतर इकडे बाबा मात्र म्हणतात, निरूपा आज खरं तू एखाद्या आईसारखी वागलीस, जसं एखाद्या आईनं मुलगा चुकायला लागल्यानंतर तिला बोलायला पाहिजे त्याच पद्धतीने तू वागलीस. आजपर्यंत पंकजची प्रत्येक चुकीच्या बाजूला सुद्धा तू साथ दिलीस, त्यामुळे त्याला असं वाटत होतं काही जरी झालं तर आपली आई आपल्याबरोबर आहे, आपलं सगळं हट्ट पुरवणार, म्हणून तो आजपर्यंत स्वतः काहीच कमवू शकला नाही, एक रुपया कमवू शकला नाही, पण तू आज त्याला दाखवून दिलंस, आज त्याला त्याची जागा दाखवून दिली आणि आज तू खरंच एका आईनं जे करायला पाहिजे तेच केलं आहे, असं ते बाबा म्हणत असतात. कारण ते खरंच बोललेलं असतात, कायम पंकजला माहीत असतं काही जरी झालं तर आपली आई आपल्याबरोबर आहे, आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढते, पैसे मागितले की देते, म्हणूनच तो आजपर्यंत स्वतःच्या पाया उभा राहिला नव्हता. आता हे मात्र ऐकून पंकजला खूप राग आला होता, बाबा असे कसे बोलू शकतात मला. यावरती मात्र पंकज जातो आणि बोलतो, आईच्या गळ्याची शपथ घेतो, मम्मा मी तुझी शपथ घेऊन सांगतो, मी तुमचे सगळे पैसे परत देईन, मला फक्त तू आता 14 लाख रुपये दे, हे घर ठाणून देऊ. असं म्हणल्यानंतर निरूपाला मात्र पहिली गोष्ट आठवते, कसं पंकजने तिच्या डोक्यावरती हात ठेवला होता आणि सांगितलं होतं बाबांचे घेतलेले पैसे मी एक रुपया रुपया परत दे, आणि तर त्यानं आईची शपथ घेतली होती. हे सगळं आता निरूपाला आठवतं. निरूपा बोलते, ए बास का तुझ्या खोट्या शपथा घेणे, बाबांचे पैसे घेतलंस त्यावेळी पण असंच बोललास ना तू, माझ्या डोक्यावर हात ठेवून बोलला होतास, काय केलंस तू? एक रुपया तर परत दिलास का? समजलं का? त्यामुळे आता तू काय माझ्या शपथा घ्यायच्या नाहीस, असं ते डायरेक्ट पंकजला म्हणते. मग पंकज मात्र मान खाली घालतो आणि देविकालाही बोलण्यासाठी काहीच नसतं, कारण की त्यांना माहीत असतं पंकजने मागच्या वेळी शपथ घेतली होती आणि काही केलं नव्हतं. यावरती निरूपा मात्र आता ठणकावून सांगते, हा विषय मला परत नको आहे, समजलं का? मी काही जरी झालं तर आता पैसे काही देणार नाही आणि घर घाण ठेवायचं तर विषय सोडून दे. त्यामुळे तुला जर काय करायचं असेल तर इथं राहून कर, तुझ्या डिग्र्या दाखव, पैसे कमव, असं म्हणत असते. आणि तेवढ्यात तसं बोलून निरूपा तिथून निघून जाते. निरूपा तिथून निघून गेल्यानंतर बाबाही तिथून निघून जातात, कारण की आता त्यांना माहीत असतं निरूपाने ह्यावेळी बरोबर स्टँड घेतला आहे आणि पंकजला त्याची जागा दाखवून दिलेली असते. त्यानंतर बाबाही तिथून गेल्यानंतर इकडे सत्या पंकजच्या पाठीमागे उभा राहतो आणि बोलतो, ए धूमकेतू चल, आपल्या फुलांच्या ऑर्डर पूर्ण करायच्या आहेत ना, थांबून काय उपयोग नाही, असं बोलतो धूमकेतूला आणि म्हणतो चला आता आपण इथून निघून जाऊया, असं बोलून तिचाही हात धरून तिथून निघून जातो. कारण की पंकजला आता कळालेलं असतं की मम्मा काय आपल्याला पैसे देणार नाही आणि मम्मानं सांगितलेलं असतं तुझ्या जर धमक असेल तर इथं राहून पैसे कमवून दाखव. आणि सत्या बोलतो तुला जर जायचं असेल ना कुठं काम कर की तू, पैसे इथं राहा, पैसे कमव, मग तुला कुठं जायचं तिकडं जा बघू, तुझ्या पैशानं कॅनडाला जा नाही तर कोल्हापूरला जा, आम्हाला काय करायचं आहे. त्यामुळे जायचं असेल तर तू तुझ्या पैशानं जा आणि पैसे कमवून दाखव, असं म्हणलेलं असतो. आता मात्र पंकजला खूप राग आलेला असतो, कारण की सत्या त्याच्याशी अशा भाषेत बोललेला असतो. त्यानंतर सत्या मीराला घेऊन तिथून निघून जातो आणि पंकज मात्र खूप रागामध्ये असतो. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहे की इकडे मीरा बोलत असते सत्याला, तुम्हाला माहिती आहे ना बाबांनी काय सांगितलं, त्यांना तिन्ही पोरांबरोबर ह्या घरात राहायचं आहे. तर यावरती सत्या बोलतो आता सरळ मार्गाने नाही, काय तर वेगळंच करावं लागणार आहे. त्यानंतर सत्या एका म्हातार बाबांचं रूप घेतात आणि आपल्या रियाच्या गाडीसमोर जातात आणि धक्का लागून पडल्याचं नाटक करतात. आता आपण उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहू की रियाला कशा पद्धतीने आता सत्या आपल्या घरी घेऊन येणार आहे आणि 31 डिसेंबर सगळी फॅमिली एकत्र साजरा करणार आहे. त्यासाठी सत्याने केलेले काही ट्रिक्स आहेत त्या नक्कीच आपल्याला बघायला आवडते. त्यासाठी आपण उद्याचा एपिसोड नक्कीच पाहू. हा इथे संपला आहे.